त्या ठिकाणी तयार होतो. आज एका शास्त्रज्ञाने एक प्रतिबंध सादर केला आणि त्यात त्याचं असं म्हणणं आहे, प्लास्टिक मधल्या बंद वस्तू पदार्थांना लोक खायला लागले म्हणून त्यांना सर्वात जास्त कॅन्सर त्या ठिकाणी होतोय. विठ्ठल विठ्ठल.
आणि ते मुलं आहेत, त्यांना काय कळतं, ते मागतील, पण तुम्हाला कळलं पाहिजे ना. म्हणून मुलांना सुद्धा सांगतो, कॅन्सर सारखा रोग आपल्याला होऊ नये म्हणून असे कुरकुरे फारकरे बंद पाकिटमधलं खायचं ते बंद करा महाराज. काही खाऊ नका, काही पिऊ नका. आज व्यसन आणि फॅशनच्या नादी लागून आमच्या भारताची तरुणांची शक्ती ऱ्हास होत चाललेली आहे. म्हणून पाश्चात्य लोकांनी पाठवलेलं विष म्हणजे सज्जनांनो ही दारू आहे. हे मादक पदार्थ आहेत, गुटखे आहेत, काही खाऊ नका, काही पिऊ नका. मी दारू पिणाऱ्यांना नेहमी सांगत असतो, पहिल्यापासून कबीर महाराजांचा दोहा आहे बरं का, क्यों पीते हो जाम पे जाम, आधी रात को उतर जाएगी, प्याला पी ले बेटा हरिनाम का, तेरी पूरी जिंदगी सुधर जाएगी. नाही, मला माहिती तुम्ही टाळ्या वाजवणार आहे, ते वाजवतील नंतर. अशाच प्रकारे एका कीर्तनामध्ये खूप टाळ्या वाजवल्याच्या नंतर कीर्तन सुटल्यावर एक पठ्ठ्या मला भेटला, म्हणे महाराज क्या शेर मारा तुमने, क्या शेर मारा तुमने, अब मेरा भी शेर सुन लो. बोले तो मला सांगतो चैतन्य महाराज, महाराज जिंदगी जब सुधरेगी तब सुधरेगी, महाराज जिंदगी जब सुधरेगी तब सुधरेगी, लेकिन एक पॅक मारने से आज की रात तो अच्छी गुजरेगी. काय त्याला उपदेश त्या ठिकाणी करणार तुम्ही महाराज? म्हणून काही खाऊ नका, काही पिऊ नका, शरीराचा ऱ्हास होतो. शरीराचं बळ किती महत्वाचं आहे बरं का. ओ मग चला, शरीर पाहिजेच महाराज बरं का, बुद्धीचं बळ पाहिजे. बुद्धिवादी माणसं मोजून मापून शब्द बोलतात, बडबड करत नाही. आणि शरीराचं वजन नसलं तरी चालेल, पण बुद्धीतून निर्माण झालेले मुखातून येणाऱ्या शब्दांचं वजन जास्त असतं. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, शब्दांचं वजन असावं का माणसाचं? मावशी वा, माणसाच्या तब्येतीत वजन असलं नसलं तरी चालेल, माणसाच्या तब्येतीत वजन असलं नसलं तरी चालेल, पण माणसाच्या शब्दामध्ये वजन असलं पाहिजे की ते शब्द ऐकल्याच्या नंतर तयांचे घिसाट शब्द सुखे म्हणून येतील वेद, असं कोणी त्या ठिकाणी म्हटलं पाहिजे महाराज. मग हो, शरीराचं वजन जाऊ द्या, बुद्धी.
टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी.